बोलू जाय असं असं म्हणून तिला नाही आलं होतं. तिला सांगणार काय 20 रुपयाचं खाऊ घे.
शुभम.
तर ती यायची कॅन्सल झाली.
तुमचा डोंगरी प्लॅन कॅन्सल.
इथला ढकलील ना का डायरेक्ट तिकडे अजून इथं जाऊ बोललं तर. मम्मीला सांगते.
गाड़ी का आता नहीं पता नहीं और निकले.
आम्ही जात आहोत, तू ये. हे बघ आता मी जाणार का?
हाय गाईस, आम्ही आता चाललोय डोंगरीवर.
हाय.
कार होती ती काढली कारण की कॅमेरावर चमकली असते.
Shut up.
कॅमेरावर
ये साईडला
मितालीचा फावडा
चमकले असते
मिताली, ये साईडला.
होता.
घे घे, बोल.
ना, कॅमेरावर चमकले असते म्हणून ते कार काढली.
अजून काय?
ए शायू चल आपले चल, यांची मागं नको चल.
आम्ही इथं आहो थांबल्या, इथं दोन माणसं थांबल्या ना अजून गाडी घेऊन ना, अजून एक माणूस यायचा बाकी आहे, तिच्यावरच गाडी आहे, तरच
पार्लर मध्ये उतरले का बघ.
ती बघ आली तुझी गाडी.
आम्ही जाऊ शकतो.
फायनली गाडी आली.
आमची गाडी आली.
विनीत कडे, विनीत कडे, विनीत कडे.
ही आली आमची गाडी.
अरे कुठं होता? कारिवलीला होता ना रे तू? हा कसा काय पोचला?
बोलता कारिवलीला हो, मला माहित होता बाजाराच आहे.
एक नंबरचा खोटा.
पप्पाला फोन लावला, गाडी हजर.
ए मिताली आता मी जा, तुम्ही या नाही तर नका येऊ, मी चाललो.
मिताली, तू ब्लॉक कर, मी गाडी चालव.
शटअप. तुझ्या गाडीवर बस ना, म्हणजे मला माझे 13 दिवस होतील ना, तिचं पण होतील.
ए, चल प्राजक्ता आपण दुसरं
Shut up.
चालले शिव द्यायला.
But vlog start.
start.
कॅमेऱ्याचा फायदा.
बाय, आम्ही चाललो. पकडून बस.
अगं तिघी तिघी काय असेल नाही, गाडी येत ना रिद्धीची पण.
अगं कवा ये
ती बॉटल कुठे आहे?
तुझ्याकडं.
दे डिक्कीन टाकू सामान सगळा.
मी रिद्धीच्या गाडीवर येतो त्यांना नको, तू बस रिद्धीच्या गाडीवर.
मला काय, मी ब्लॉग करणार आहो, कॅमेरामॅन आपण. हा, आम्ही खाऊ घेऊन चाललो.
ए मग साक्षी बसेल ना रिद्धीच्या गाडीवर. तुम्ही दोघी बसा.
कोणी पण कोणी, हा आम्ही दोघी बसू.
कोणी पण बसा कुठे पण.
गाडी खोल, डिक्की खोल, गाडी खोल बोलतो, खोल आपाप आहे.
कशी खोलता?
आम्हाला चावी बिवी लागेल automatic.
She very cheap people.
Cheap बोलतो ना, फुकटचा थंडा घेतले.
यायला फुकटचा भेटला म्हणून लगेच दोन स्पॉन्सरशिप.
अरे बॉटल पण टाक ना.
भेटत एक होता, फुकट भेटला म्हणून लगेच दोन घेतलं. एवढं काय इसके लिए भी दिमाग लगता है ब्रो.
एवढी हलकट आहे ना स्वतःचे हिचेच फोनचे कवर मध्ये 500ची नोट ना 50ची.
असं दाखवू नको ग, पोटात दुखेल. मी काय
बोलतो दाखवू नको. शोरमा खात लावले शुभमने.
बघ ना.
शुभम दाखव काय खातस.
सो और
चालले आता डोंगरीवर जायला रिद्धीसाठी अर्धे नाही, एक तासाचा तरी वेट केले आम्ही रिद्धीसाठी.
चार लोगों का. फायनली फायनली आम्ही निघालो.
कधीपासून आम्ही हिचा वेट करत होतो नाही, बाई आत्ता आले. एक तास घालवले हिने टाइमपास करत करत.
तयारी करायला लागते तिला बघ.
बोल बोल, काय बोलत आहे? मेकअप करून आले मेकअप.
एंगेजमेंट को जाने का था.
आमचा व्ह्यू बघा कसा वाटत आमचा या.
ये देखो भाभी.
ते तिने मागं बघला.
अरे चला गाईज डोंगरीवर.
Mobile exchange company.
से हाय हाय.
हाय केला माझ्या हातात दोन मोबाईल. तो दोन्ही मोबाईल बाकी.
से हाय. आमची एक गाडी ऑलरेडी पोचलेली आहे ना, माणसा पलाल्यांवरती. ए ती तिकडे आहे फोटोशूट करताना त्यावी.
हो.
तिने मेकअप करायला एवढा टाइम लावला.
मेकअप नाही केला मी, शपथ.
मग काय केले?
अशीच उठून आला.
खोटी.
गाडी चालू होत नव्हती माझी.
दे डिकराम.
खाऊ काढा गाडींच्या. मला केसच जोडायचे.
चला.
आता कोणी कॅमेरा पकडा, केस कशी करू मी माझे केसा.
दे.
आलो बघला आम्ही लांबच्यात.
चला. तुम्ही या काय घातलं मी त्याला जमल का तुला?
अख्खा पाला घेऊन जा घरी.
वरती नाही जायचं का?
चला वरती.
ओय
इथं नको, चला वरती.
अरेच तू रिद्धी.
अरे इथं नको रे.
अर्धी केला अर्धी इथं. केसा कशी झाली माहित नाही.
ही माझी दीदी काय. जाऊ दे, तुम्ही राहील आम्ही चला.
आशू चाल ना.
अरे चाले.
अरे चल ना येऊ.
A few moments later.
कंश पण घुसतान बाई काही ई बाई गेलो.
आलो आलो आलो.
जगा मगा नाही. या आरशू मला बोलली 5 मिनिटांनी नाही खालती आली तर बोलतो जाण टाकून आलो तशीच.
मी कुठं चालले होते? दगडींवर गेलो असतो सरलच्या.
बाई रस्ता कुठला आहे नाही, चढतान कुठला आहे?
यो काय चालू आहे ना इकडं, तरी बोलते एक सगळ्यांचा घेतो.
अरे ब्लॉग चालू आहे आमचा हर्षू.
हे रे. टोप्या, हे टोप्या बनवा. इथेच गेलतो आम्ही लास्ट टाइम त्या दिवशी.
बाई असा पकड जरा कॅमेरा. कॅमेरा खोला आपला.
अशीच मजा.
काय काय?
मज्जा.
मी एकटीच आलो.
तुम्ही ट्रिप आले काय?
आज वेगळा काहीतरी एक्सप्लोर करू. चला.
टाइमलॅप्स घे, टाइमलॅप्स घे ना. नको नको
नको टाइम लॅप्स.
ती करा टाइमलेस, उलट जास्त पाऊस होतो.
या बरं आहे.
मोनूनी ना जो बकरा भेटेल त्याच्यावरच्या पैसे मागून ना थंडा विंडा सगळा घेतले, पण स्वतःचे मोबाईलचे मागच्या पैसे काढलं नाही तिने.
माझ्याकडे होतं, मागाचं माझ्या फोनमध्ये होते.
नको तुझं तुझं आम्ही, अरे आम्ही तिच्याकडून काढायला बघत होते.
मग काय झाला?
एक नंबर चिंगूस माणूस आहे.
20 रुपये द्या खाल्लं म्हणून याची कॅन्सल झालती.
काय बोलायचं आता?
ईशा दीदी ना आली?
ती साखरपुड्याला गेली.
मग ग्रुपवर तर बोलत होती येतो.
नाही.
वाव, क्लाउड बघ.
आमचा अचानक से भयानक प्लॅन झाला.
क्लाउड्स बघ किती भारी वाटतात.
आम्ही ढग बोलतो त्याला.
या.
लास्ट टाइम आपण तिकडे धबधब्याच्या इकडे गेलो. ईशा ईशा डायरेक्ट खाली.
येस.
मी मोनू.
मोनूची गेम करायचीच आहे आज.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मोनला नक्की टाकलो आम्ही.
वाव.
यो घ्या.
ए,
हा, चालतंय.
हे बघ ढकललास ना.
वाव.
ए पक्के तिकडं नको जाऊ.
काय काय
या अन्न एवढा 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 खायला आणलं, त्याच खा ना.
साईडला हो.
मोठं फोटोशूट करायला आले साईडला. हो,
आम्ही खाऊ
ब्लॉग बनवायला आले.
नाचून दाखव.
सिमेंट आणू सांग पोता घेऊन यायचा पावसाळ्यात ना निघायचा.
ये काय काय कराच. ए तारपत्री टाकायची, तारपत्री टाकायची पावसाळ्यात.
पाकी फक्त ना नाही.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
थोडा थोडा खा.
थोडा थोडा माझी सोबत तिथे ठेवला तो मोठावाला पाला.
सांग तुझी पाला आणलेल ना, पण काय नेलं?
हा मी तर येईल, थांब ना मोठा असेल.
काही कामाची नाही. येऊ फोन कोणता आहे?
अगं तो मोठावाला होता माझा आहे ते.
दिदे आपण आता ती एक व्हिडिओ बनवू.
काय?
ती वाली व्हिडिओ ती चटई टाकून त्याच्यावर सगळं साफ.
Hey girl, give me that curls.
चल ले चल.
दाखव आता कर्ल. हा
दीदी इथं आवाज करू शकता, घरी मम्मी पप्पा असतात, आवाज करून देणार नाही, बरोबर ना?
कोणतं बापा आता नाही येणार. आम्ही करतो. तरी पण तुम्ही करता.
नाही, हर्षू करतो.
टॅलेंट लागतं. घे, खाऊ खाऊ.
ही परली
आईला का नाही?
चाललेली खाली, चाललेली खाली.
लाईट सारखीच गेलेली.
चौथा विकेट मारला.
हलकट तरी गौरी बोलतो हिस्सा, एक हिस्सा कमी झाला असता बोलतो.
चौथा विकेट आईला.
मी बोललो चौथा विकेट गेला.
चौथा विकेट.
कॅच झाला.
एवढा एवढा मोठा सांगतो ना.
ए गाण नका करू.
भान करतो हा. याच संस्कार दिलेत का तुला?
दे इथं.
हा आई वडिलांनी तुझ्या
पोल्यूशन करती है, पोल्यूशन करती है.
टेक्नॉलॉजी
भाभी, ओ भाभी, किधर से आए हो?
का है? हम ही बिहार से आए हैं.
बिहार से आए. ये देखो ना कैसा बिहार वाला.
रामपूर.
कवरी असतो.
देखो कोई होगा तो मेंशन करो.
सेम बाबी.
ब्रो, हर्षाली पाटीलच्या युट्यूब चॅनलवर जाणार आहे तो ब्लॉग, जरा नको ना.
अरे जाऊन दे ना भैया, असं तो पण रिटर्न येईल.
तुम इधर कचरवा करने को आओ.
एडिट करून देता.
एडिट कोण देणार आहे करायला?
मी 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 करेन.
तुम इधर कचरवा करने को आवत है.
पहिले हिंदी शिकून ये भैयांच्या इन जा.
का हिंदी है.
पहिले भैयाच्या बरोबर जा, शिकून ये ना मग बोल.
जान भैयाला शोधून.
इथं आमचं झालं, ही बहिणीची बाजू बघा, घरान भांडत बसत.
काय, कशाबद्दल विषय चालू आहे काय?
अरे मी होता
पहिल्यांदा त्यांच्याजवळ शिकून येतो, म्हणजे जाऊन आले ना.
No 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 no.
कसा होता एक्सपिरियन्स तुझा?
शी.
मिताली इथं
घाण होता एक्सपिरियन्स.
चला.
नेक्स्ट पावसाळ्यात इथनं डायरेक्ट सुर.
थांबा ना थोडा वेळ, बसा ना अजून टाइम.
तोपर्यंत म्हणू सुर नवऱ्याच्या घरी.
मी येईन डुबुक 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 इथं.
बघू.
पियाला घेतलं.
ही बघ, ती दामिनी बघ गेले आली.
झाला दामिनी हे बघ, झाला.
दामिनी.
मध्ये.
तुझ्या वर्षा विषय निघला, बघत असशील तर हा का?
याला नको घेऊ.
त्याला कोण घेईल भैया ना? छपरी गँग.
कशाला, काय गरज आहे?
त्यावेळी मुद्दा
भूत जमला एकेकाला.
यो आवाज घे हा का, यो आवाज घे.
तो आहे बघ कशाला.
यो व्हिडिओ कट नाही झाला पाहिजे. कर गं.
नाही होणार, नाही होणार.
मुंजाचा
हा, बोल बोल.
भेटू लगीन.
तवाच निघलेला.
बोल ना.
भेटू लगीन.
नाही रे, आता तवाच तो निघलेला बरोबर.
मुंजा.
अख्खी ऑलरेडी एक बॉटल पिले तिने, दुसरी बॉटल.
कोणी? मी नाही पिली बा, आताच घेतली.
खाले पण हिने.
ती चालली, ती आताच घेतली. ती बघतात मला.
पाला.
वाघ अरे वाघ.
यो वाघ आहे.
गेले वाघ.
हर्षू परली इथल्या ना त्यांच्या अंगावर म्हणजे.
अरे अंगावर तरी नाही पण ती बघ कुठं शान. हा, काहीतरी लॉजिक लावतं.
परतील ना मला. मोनू, बॉटल देऊ का? मोनू, बॉटल देऊ?
ए, तू मला अगं दलित रे शी.
दे इकडं.
बोल ना, ब्लॉग पण टाकायचा आहे.
नुकसान करतो लोकांचा.
माझा हात काप.
नाही, ते आहे ना शिवाजी म्हणतो नाचा.
स्टॅच्यू.
ए नाही नाही वर.
ए, या व्हिडिओ
ए, वीराचा फोटो नाही काढला तिने मला ना.
आणि व्हिडिओ चालू.
तिथे आम्ही दोघाच जण असतो, तुम्ही पण नसता, म्हणून मी त्याला सांगितलं आपण दोघे बहीण भाऊ आम्हाला.
हा ना.
साक्षी किती शुद्ध बोलतो, ते पचन आहे आम्हाला.
चला चला, आम्ही जमा केली.
मिताली घे.
मिताली दे आता बोल.
पाणी पिऊ दे ना बाबा.
चलो कचरा बिचरा सब साथ लेके जा रहे हैं, इधर कचरा करने का नहीं.
ए बकरा चला, ए चला बकरा चला, ए बकर.
चलो रे.
काय
ए
ही पहिलेच गेली.
कचरा?
थांब ना पावसान जराशी.
हा ना, थोडा पावसान थांबू ना.
मम्मी मारे ताप आला तर
ए थांबू ना, तसा पण एक संडे भेटतो.
मम्मी मार.
चाव्या माझ्या जवळ आणि काय चालल्या?
तिला टायफॉइड आहे ना, टायफॉइड आहे ना,
मला पण आहे.
टायफॉइड आहे तरी खायला बरोबर खाता ना डोंगरी.
परत टायफॉइड येईल.
मला पण आहे.
टायफॉइड आहे.
ए वरती कोण नाही हर्षू. जा.
नको चला
मला भिजूनच
मला भिजायचं
खाली
जायचंय, जरासा तरी भिजायचं आहे.
यार थोडासा.
गेली पुढं.
एक तिसरा पेशंट.
ती आवाज देत.
हा चला पुढे जाऊन भिजल तिकडे खाली चला, मैदानात चला.
चला खाली. ए ऐक, ते ग्राउंड वर जाऊ.
हा चला चला ग्राउंडवर चला, फुटबॉल खेळायला
चला चला, आम्ही चाललो ग्राउंड वर.
A few moments later.
चला.
चला हॅलो, चला काहीतरी तिथेच मजा करू.
फुटबॉलची 6 जणांची फुटबॉल टीम.
खाली भेटू आता उतरताना.
आता आम्ही खाली भेटू. चला
खाली भेटू आपण. Bye bye.
ए थांब थांब परशील.
अय व्हिडिओ नीट घेतेस ना, नाही तर मग ब्लॉगची अख्खी पंचायत
कोणती
घे.
झाला. काय हो हाय.
उतरतानाच मजा आलती.
आम्ही उतरतानाच व्हिडिओ घेतलेली त्या दिवशी.
हे देखो स्वच्छ भारत अभियान,
घसरत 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 टाणा घसरत.
जा जा पुढं जा, जा सगळी जा, सगळी जा पुढं.
स्वच्छ भारत अभियान. आम्ही डोंगरीवर खाऊन पण घरी बर्फ कचरकुंडीमध्ये फेकायला नेतो.
चलो चलो चलो. भाभीला काय झाली?
आम्ही इथं असं टाकून जात नाही.
Good job.
मस्त जोक मारा.
यांना आता 26 जानेवारीला यांना अवॉर्ड देऊ, साक्षी बागल यांना आणि प्राजक्ता बागल.
चालेल.
15 ऑगस्ट 26 जानेवारी झाली.
ब आल्यान ब कशी बॉडीगार्ड. ए से हाय.
ब्लॉग चालू आहे.
ए घे ना ती पाला.
कशाला?
ए आपण इकडून का आलो?
आपल्याला ते गार्डन
अरे तिकडे जायचंय ना, इथले चला.
One eternity later.
मग यो का इथला आहे?
या फुल फास्ट घेतो आपण फुल स्पीड ला.
तिथला आपण गाड्या लावले तिथला रोड आहे गे. पावसाला लागलो तर भावार्थ ना आंटी परलेल माहिती का चिखलान वरती चाललेलो आपण.
नाही आठवण नाही.
सगळ्यांची आठवण करत लावली.
आता पाऊस पडला आम्ही परत येऊ वॉटरफॉल वर जायला.
ए पण पाऊस नाही गेला. सरप्राईज प्लेस दाखवू
हा
गेला साक्षी, पाऊस गेला.
मोनीनी बॉटल कशाला ठेवली आता तुम्ही समजून जा.
जी मितालीसाठी यूज होणार आहे.
नाही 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 नाही.
ती बोलली घे ग इमर्जन्सीला.
चल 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 चल
आंटीला द्यायची आहे, दारू द्यायला.
घ्या. पक्का बेवड्या माणूस भेटले आम्हाला, पक्का बेवड्या.
यो बाई ही गाडी घेऊन आले का? यो नाही इथं लावले
बोल बोल आता.
खंड्या.
हे बघ किती स्लो येतात. आता जायचं होतं ग्राउंड वर, चल.
दिला तर झापक झुपुक झापक झुपुक.
चल
दिल तुटल चुरामुरा होल दिलाचा.
दोनच गाड्या आहेत ना, तिघी तिघी बसू ना आपण.
ए कोण आहे? चला ना, कोण येतं?
बोलते दिलाचा चुरा चुरा बोल.
विराला नाही. नाही नाही.
काय झालं? हर्षीची गाडी पुढे गेली काय?
ती डायरेक्ट खाली.
चाले चक्कर नुसती. ये क्लाउड्स बघा तुम्ही,
अरे मग मी तुमच्या गाडीत तिघांना नाही का रागवणार? तिघी जणी आणि ती हिलत नाही गाडी नीट, एवढ्या दिवसातलं काढले तर.
हा जाऊन दे चल.
काय व्ह्यू आहे.
इथला फोटो बघ कसा आहे तरी.
पलाजो ए पलाजो पलाजो पलाजो
फोन काढ माझा.
नाच केली का रे?
पलाजो पलाजो.
ए तुझा फोटो बघ कसा येते.
मस्त येते.
घे काराना उडवा ना, घे ना
अरे मग घे ना.
तुझ्या जवळ फोन आहे.
मिताली, टाइमपास आहे. ए घे तू, ही ढिल्ली आहे.
त्याच्यान काढू. ती व्हिडिओ घेते नुसते मेंटली स्टोरेज फुल करते.
ती व्हिडिओ होते का माझा?
ए तिथं आग लागली बघ, तिथं आग लागली.
हिला टाकला आगी.
चल नाचू आपण.
नाच ना.
नाही मस्त.
वन मध्ये पण काढू थांब.
तुझा नाही, तिचा करून काय इथं इथला माणूस पाठवायला लागेल तुझ्या जोरीला.
हा हो ना, नाही रे, ती माझ्या जोडीला करल. घे बघ.
माणूस कोण नाही, माणूस झाल तिच्यावर मग.
मी तिच्या कशाला, मी जाण माझ्या नवऱ्याच्या घरी.
बघ.
बस कवरी घाई झाली हिला.
अभी इधर बोर हो रहे हैं.
ओ my God, Arun काकाला व्हिडिओ पाठव ही.
हो पाठव ना,
अभी इधर बोर हो रे बोलतो.
पाठव नाही करायचं आहे का त्याच्यात काय?
हा मग या वर्षीच करायचा होता ना म्हणजे ते.
कर्तव्य आहे मोनूला आम्ही एक वर
काय
या वर्षीच करायचं होता ना,
सांगितले पण बाई मोनू लाजून लाजून बोलत.
अगं ये वर्षी केलता पण या नव्हता होत.
म्हणजे हो पण आहे मोनूचा. मोनू
ते काय बोलतात कुंडली तीच निघत नव्हती.
अय तुला आम्ही एक वर सांगले तो तुझा म्हणणं काय आहे त्याच्याबद्दल? ती बा असत, ती बा असली.
तो तेवढाच वर नको, तो वर नको ग, तिकडं नाही जायचा म्हणा, दुसरे कुठे जाऊ
हो बोल, हो बोलली ना फक्त मोनू का मग झाला फिक्स.
नको, तिकडं ती साईड नको खरं तुझा दुसरी साईड बघ.
नाव कशाला घेत? फायनली आम्ही निघलोय. एक गाडी तर आमची ऑलरेडी पुढे गेले आणि दुसरी येत आमची गाडी.
कारण त्यांना खूप घरात काम आहेत. त्यांना
कशाला गावाने येतात काय माहिती गाड्या घेऊन.
ते भरला नाही अजून.
म्हणून मोनू गाडी देत नाही मी, नुसते आपटा आपट करत.
ए बाई अशीच तू बसत तेव्हा अशीच आपटत गाडी.
काय नाही असे आपटत.
असंच असतं, जेव्हा दुसरा चालवते ना
हा तू, हा तू पुढं बस, कारण की पुढचा ना उडत
तेव्हा मागचा बोलतो
हा
नाही पुढं इथं.
काही नाही, बरोबर चालवतो आम्ही.
हा हा ना ठीक आहे, तुला आता मी दाखवतो. जेव्हा जेव्हा उडन ना तेव्हा तू तुझ्या अशी चिमटा घेईल.
नाही असंच होतं तेव्हा समोरचा गाडी.
इथं पुढं समजत नाही आपल्याला उडतं का.
कोणचे
काय
कंचा कुत्रा?
दे साईड वा हटन वा घे
नाही लागता आम्हाला.
रिद्धी, नीट चला. भाभी आले, भाभी, भाभी, भाभी.
नाही लागत है.
ते तुला बोलव सांगला, डुकराचं मटण भेटते त्या तुला समजला का?
हे बघ, आमच्या सावल्याचा बेरा आहे.
थांबल्या.
बाय.
मला माहित पण नाही.
हा, ब्रेक लागत नाही आपला.
ब्रेक केला.
ही भैयांची एरिया चालू झाली. मोनूची, मोनूची, ही भैयांची एरिया मोनूची.
गाईज, आम्ही जस्ट डोंगरीवरून आलो आणि खायला मागवला.
अवतार खराब आहे.
असू दे, चलताय.